जामीन परत मिळवण्यासंदर्भात क्रांती मजदूर सेनेच्या वतीने जोरदार धरणे आंदोलन. जामीनचे मूळ मालक यांना परत मिळवण्यासंदर्भात क्रांती मजदूर सेनेच्या वतीने बेमुदत भव्य धरणे आंदोलन करण्यात आले आहे. मौजे जोगलादेवी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील प्रमुख मागणी जमिनीचे मूळ मालक भाऊसाहेब साहेबराव बेवले यांना परत मिळावी व गुंड प्रवृत्तीच्या भूखंड माफियांना यांच्यावर मकोका प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई करून तातडीने अटक करण्यासंदर्भात यावे. या संदर्भात क्रांती मजदूर सेनेच्या वतीने बेमुदत भव्य धरणे आंदोलन करण्यात आले आहे. क्रांती मजदूर सेनेचे संस्थापक अध्यक्ष अर्जुनभाऊ आहोळ यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा कार्याध्यक्ष प्रभाकर पाटोळे यांनी जमिनीचे मूळ मालक भाऊसाहेब साहेबराव बेवले व त्याच्या कुटुंबासह दिनांक 17 एप्रिल रोजी दुपारी 2:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. त्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन कार्यवाहीची मागणी केली आहे. यावेळी जमिनीचे मूळ मालक भाऊसाहेब भाऊराव बेवले व त्याचे कुटुंब, क्रांती मजूर सेनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
डोणगाव येथील राहणारा असून हे बेवले माझे पाहुणे आहे. हे कमकुवत असल्यामुळे यांची जमीन जोगलादेवी इथे असून यांचे जे गायकवाड परिवार आहे ते दमदाटी करून हे जेव्हा बी जातात तेव्हा यांना जीवे मारण्याचा धमक्या जातात. त्यामुळे त्यांनी गोंदी police station, Tirthpuri police station या ठिकाणी जाऊन यांना न्याय नाही मिळाला, कारण ते पैशानी गुंडवृत्तीने खूप मोठे आहे. त्यामुळे मी जिल्हा अधिकारी कार्यालयात विनंती करतो की त्यांना न्याय मिळावा, ही माझी नम्रतेची विनंती.
साहेब साहेबराव बेवले, मी राहणार मंगरूळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना इथला रहिवासी असून माझी जमीन जोगलादेवी शिवारात 223 गट नंबर असून तिथं मी कसण्यात गेलो असता मला वेळोवेळी पण 10-15 वर्षापासून त्रास देण्याचा प्रयत्न करता. माझे मामाचे चुलत मामाचे मुलं मामा अडथळे आणतात, मारहाण करतात. मी धाक दाखवून आमचा ऊस तोडून नेला 15 फेब्रुवारीला. न्याय मिळाला. गोंदी पोलीस स्टेशनला बी गेला एक वेळेस काय इथे आपली इथं तीर्थपुरीला पोलीस स्टेशनला तक्रार दिली, ते इथं त्यांना घेतल्यामुळं मी परेशान आहे. मला न्याय मिळावा अशी माझी तीव्र इच्छा. मी कलेक्टर ऑफिससमोर उभा आहे.
सर, तुम्ही आज जे आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनासंदर्भात काय सांगणार आहात?
या आंदोलनाच्या संदर्भात जे आमचे अपंग भाऊसाहेब बेवले आहेत, यांची जोगलादेवी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी 223 गट क्रमांकामध्ये 8 एकर 8 गुंठे क्षेत्र आहे. ते असताना परंतु हे भूखंड माफिया गुंड प्रवृत्तीचे गायकवाड परिवार हे यांचं मॉब जास्त असल्यामुळं आणि हे अपंग व्यक्ती असल्यामुळं त्या हरामखोरांनी यांना दंडामुडपी करून यांची जमीन बळकवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे आणि त्या जमिनीवर हे कुटुंब गेले असता यांच्या मागं काठ्या कुऱ्हाड्या घेऊन यांना जिवे मारण्याच्या धमक्या देतात. त्या अनुषंगाने त्यांनी 2 वेळा तीर्थापुरी पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु तिथं कुठल्याही पद्धतीचा त्यांना न्याय न मिळाल्यामुळे आम्हाला हा निर्णय अवलंबण्यास भाग पडलेला आहे. जर याच्या पुढेही त्यांना योग्य पद्धतीचा न्याय जर नाही मिळाला तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलने करून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करणार आहोत.
सर, आपलं नाव?
माझं नाव प्रभाकर जनार्दन पाटोळे, राहणार मुक्काम पोस्ट डोणगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. मी क्रांती मजदूर सेना संघटना मराठवाडा कार्याध्यक्ष म्हणून काम करतो.